रणरणत्या उन्हात मतदानाचा उत्साह, मतदार स्लिपच्या घोळामुळे मतदार हैराण. लोकसभा निवडणुकीत रायगड पोलादपूर तालुक्यात मतदान शांततेत आणि सुरळीत पार पडले. मतदानाची बदलती पद्धत व पारदर्शकपणा या सगळ्या पार्श्वभूमीवर मतदारांमध्ये जागृती करताना सर्वच पक्षाचे कार्यकर्ते पाहायला मिळाले. अगदी सकाळपासूनच रणरणत्या उन्हात कार्यकर्ते मतदारांना त्यांचे यादीतील नाव शोधण्यासाठी नियंत्रण रेषेच्या बाहेर थांबून काम करत होते. अपंग, वृद्ध यांना सहाय्य करून मतदान केंद्रापर्यंत पोहोचवण्याचे काम करत होते. पोलादपूर तालुक्यात मतदानासाठी सर्वच वयोगटातून मतदारांचा सहभाग राहिला. वयोवृद्ध लोकांना कार्यकर्ते, नातेवाईक आधार देत मतदान केंद्रापर्यंत नेत असताना दिसत होते. या सर्व पार्श्वभूमीवर शासकीय निवडणूक यंत्रणेमार्फत मतदारांना देण्यात आलेली मतदान स्लिप फोटोसहित असताना देखील काल अचानक निघालेल्या आदेशामुळे सदर मतदान स्लिप पुरावा म्हणून ग्राह्य धरली जात नसल्यामुळे इतर पुरावा आणण्यासाठी मतदारांना हेलपाटे मारावे लागले.
आपलं नाव काय?
किशोर लक्ष्मण चालके.
मतदान झालं का आपलं?
नाही.
मतदान न करण्याचं कारण?
कारण हे कार्टा नाही.
कोणतं कार्ड तुमच्याकडे आहे आता?
कार्टा आमचा आहे.
दाखवा जरा. आपण मतदान केलं का?
नाही केलं.
मतदान का नाही केलं?
मतदान असं की
मग ही स्लिप असताना तुम्हाला मतदान करून दिलं नाही का?
नाही दिलं.
काय त्यांना पाहिजे?
मग
ते म्हणतात वोटिंग कार्ड घेऊन ये आणि आधार कार्ड घेऊन ये.
बरं, मग आता तुम्ही आणायला चाललात का?
आता मग जाच पाहिजे, तसं ते करू शकत नाही ना वोटिंग कार्ड.
बरं, मग आता हे असं या तुम्हाला परत जायला लागतं ह्या गोष्टीचा तुम्हाला त्रास नाही का होत?
तर होणार त्रास. अजून कामावर जायचं मला. आता हे म्हणतात हे घेऊन या, ते घेऊन या.
नाव काय आपलं?
चंद्रकांत गायकवाड.
तर काहींची नावे मतदार यादीतून गायब असल्यामुळे त्यांना मतदानापासून वंचित राहावे लागले. तालुक्यात 65% एकूण मतदान झाले.
सदस्यांचा ठराव घेतलेला आहे की 19व्या लोकसभेमध्ये सगळ्यात जास्तीत जास्त मतदान करण्याचं काम हे आम्ही करीत आहोत. त्याचप्रमाणे तिथं जे वयोवृद्ध लोक येत आहेत त्यांना आम्ही मतदान केंद्रापर्यंत पोहोचवून त्यांना तिथे पाण्याची व्यवस्था किंवा नाश्त्याची व्यवस्था असं करून सहकार्याच्या भावनेतून आम्ही सर्वजण एकत्र जमून हे सर्व कार्य करत आहोत.
रायगड 32 लोकसभा मतदारसंघातील मुख्य लढत असलेले उमेदवार अनंत गीते व सुनील तटकरे यांचे भवितव्य आज मतदारांनी मतपेटीत बंद केले आहे. 23 मेला स्वराज्याची राजधानी रायगडचा गड कोणाच्या ताब्यात जाणार हे कळणार आहे. तोपर्यंत तर्कवितर्कांना उधाण येणार हे निश्चित. देवेंद्र दरेकर आणि सचिन मेहता, स्वराज्यलेख लाईव्ह, पोलादपूर.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी आम्हाला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपली प्रतिक्रिया नोंदवा.